Sanej Ayurvedic food supplement and medicine. Nashik Satpur या ठिकाणी राहत असलेल्या पारोळा तालुक्यातील तरवाडे येथील संशयित व्यक्तीला 19 मोटरसायकलीसह जप्त करण्यात आलंय. पारोळा तालुक्यातील आडगाव, तरवाडे, शिवरे व परिसरात कमीत कमी किमतीत दुचाकी विक्री होत असल्याची माहिती पारोळा पोलीस स्टेशनच्या पुणे शोध पथकास मिळाली. पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी पारोळा पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक Raju Vitthal Jadhav, police head constable Pravin Patil, police Naik Sandeep Satpute, police constable Abhijit Patil आरोपींच्या मागोवा काढण्याच्या सूचना दिल्या. संशयित आरोपी किशोर संजय चौधरी पारोळा तालुक्यातील तरवडे आणि हल्ली मुक्काम सातपूर नाशिक हा नाशिक शहरातून इतर परिसरातून दुचाकी घेऊन त्या विकतो व तो चोरीची मोटरसायकल विक्री करण्यास पारोळा पोलीस स्टेशन हद्दीत येणार आहे अशी माहिती मिळाली होती. त्यावरून पथक यानं पारोळा शहरातील काचगाव रोडवरील आकाश मॉल परिसरात किशोर संजय चौधरी मिळून आला. त्यास ताब्यात घेऊन त्यास विचारपूस केली असता संशयित आरोपी किशोर संजय चौधरी यानं नाशिक शहर हद्दीतून व परिसरातून मोटरसायकल चोरी केली असल्याची कबुली दिली. त्याच्याकडे चोरी केलेल्या 19 मोटरसायकली हस्तगत करून जप्त करण्यात आल्यात. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.